नमस्कार, Veg Nonveg तडकामध्ये मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण अगदी झटपट एक ते दीड तासात होणारी कांदा लसूण विरहित ही अशी जेवणाची संपूर्ण थाळी बनवणार आहोत. या परिपूर्ण सात्विक थाळीमध्ये मी वेगवेगळ्या पदार्थांचा समावेश केला आहे. आपण गाजराचा हलवा तर नेहमीच खातो, परंतु मी इथे लाल भोपळ्याचा हलवा बनवला आहे. सोबत डाळ, भात, चपाती आणि ही मूग डाळ घालून केलेली तांदूळाची भाजी, सोबतच मेथीच्या वड्या बनवल्यात. या व्यतिरिक्त कुरकुरीत असं कारलं फ्राय केलंय, हे अजिबात कडू लागत नाही. तुम्ही ही अशी नैवेद्याला सुद्धा थाळी बनवू शकता. ही संपूर्ण थाळी अगदीच पटकन एक ते दीड तासात बनवून तयार होते, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच मेथीच्या वड्या बनवायच्या, त्याकरता अर्धी गड्डी मेथीची जुडी स्वच्छ निवडून दोन पाण्याने स्वच्छ धुवून अशी बारीक कट करून घेतली. यात आता अर्धी वाटी बारीक कापलेली कोथिंबीर घालायची, एक वाटी बेसन पीठ घालायचं, त्यानंतर अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालायचं, एक छोटा चमचा पांढरे तीळ घालूयात, आवडीप्रमाणे हिरव्या मिरचीचा ठेचा घालायचा, पाव चमचा हळद घालूयात, चवीनुसार मीठ घालायचं. सुरुवातीला पाणी न घालता हे सर्व साहित्य मेथीमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. कोथिंबीरीमुळे मेथीचा कडवटपणा कमी होतो, त्यामुळे तुम्ही जास्त प्रमाणात कोथिंबीर वापरू शकता. आता थोडंसं पाणी घालून जास्त पातळही नाही आणि एकदम घट्टही नाही असा हा पिठाचा गोळा मळून घ्यायचा. अशा पद्धतीने वड्यांचं पीठ बनवून घ्यायचे. ताटाला आता थोडंसं तेल लावले, यावरती हे पीठ जास्त पातळही नाही आणि जास्त अगदीच जाडही नाही, मध्यम साईजचं असं थापून घ्यायचं. जास्त जाड थापलं तर वड्या शिजायला जरा वेळ लागतो, त्यामुळे अगदीच आपण पाटवडी बनवतो त्याच पद्धतीने हे असं थापून घ्यायचं. गॅसवरती पॅनमध्ये एक ग्लासभर पाणी घालून गरम करून घेतलंय, त्यावरती हे ताट ठेवायचं. आता वरून झाकण ठेवायचं आणि एक सात ते आठ मिनिट हे शिजून द्यायचं. आठ मिनिटांनी यावरील झाकण काढून पाहूयात. यामध्ये सुरी घालून पाहायची, अगदी कोरडी निघले. आता हे थंड करून झाल्यावर याच्या वड्या पाडायच्या. गरम असताना याच्या वड्या व्यवस्थित पडत नाहीत, त्यामुळे एकदम असं थंड करून घ्यायचं आणि आपल्याला ज्या आकाराच्या वड्या हवेत त्या आकाराच्या कापून घ्यायच्या. मी इथे चौकोनी आकाराच्या वड्या कापून घेते. सर्व वड्या एकसारख्या चौकोनी आकारात मी कापून घेतल्यात. आता सुरुवातीला कडाच्या वड्या काढून घ्यायच्या, त्यानंतर कलथ्याच्या मदतीने अशा पद्धतीने वड्या काढून घ्यायच्या. तर आपण खाली तेल लावल्यामुळे या ताटाला वड्या अजिबात चिटकत नाहीत.
तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम जाडही नाही आणि एकदम पातळही नाही, मस्त अशा मध्यम आकाराच्या चौकोनी वड्या कापून घेतल्यात. आता ह्या वड्या आपल्याला तळून घ्यायच्यात. त्याकरता गॅसवरती तव्यावरती दोन चमचे तेल घातलंय, त्यावरती तीळ घालायचं. एक मोठा चमचा तीळ घातलंय. आता हे थोडंसं असं तडतडून द्यायचं. त्याच्यानंतर यावरती वड्या घालायच्या. या वड्या चार ते पाच मिनिट चांगल्या तेलावरती परतून घ्यायच्या. तुम्हाला जर एकदम कुरकुरीत वड्या हव्या असतील तर या वड्या तुम्ही तळून देखील घेऊ शकता. खमंग अशा मेथीच्या वड्या तयार झाल्या. तर यानंतर आपल्याला लाल भोपळ्याचा हलवा बनवायचा. त्याकरता गॅसवरती पॅनमध्ये एक मोठा चमचा तूप घातलं, दोन चमचे बारीक रवा घालायचा. आता हा रवा आपल्याला या तुपामध्ये छान असा तीन ते चार मिनिट परतून घ्यायचा आहे. रव्यामुळे हलवा एकदम दाणेदार बनतो. मी आधी पण भरपूर अशा सात्विक जेवणाच्या थाळी रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत. तुम्हाला पाहायच्या असतील तर लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. चार मिनिट हा रवा मी परतून घेतला आहे. यामध्ये आता किसलेला लाल भोपळा घालायचा. तर साधारण एक वाटी हा लाल भोपळा मी किसून घेतला आहे. या रव्यासोबत आणि तुपासोबत हा लाल भोपळा देखील आपल्याला छान असा दोन तीन मिनटं परतून घ्यायचा आहे. लाल भोपळा किसण्यापूर्वी त्याचे मी साल काढून टाकलेत. खमंग असा भोपळा परतून घेतला आहे. आता यामध्ये शिजण्याकरता आपल्याला पाणी घालायचं आहे. तर साधारण एक ग्लासभर पाणी यामध्ये मी घातलं आहे. त्यातच चवीनुसार मीठ घालायचं. मीठ थोडंसं कमीच वापरायचं. हे आता असं हलवून एकजीव करून घ्यायचं. दोन ते तीन मिनिट हा भोपळा आपल्याला एकसारखा हलवत हलवत शिजवून घ्यायचा. यानंतर आवडीनुसार साखर घालायची. साखर यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची. आता पुन्हा एकदा हा भोपळा एकसारखा हलवत हलवत असा दोन तीन मिनटं शिजवून घ्यायचा. यानंतर यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूटचे काप घालायचे. तर मी इथे बदाम आणि काजू घातले. सोबतच केशर घालायचं. केशर असेल तर वापरा, नसेल तर नाही वापरलं तरी देखील चालेल. आता हे घातलेले ड्रायफ्रूट्स या हलव्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक ते दीड मिनिट हलवा असा शिजवून द्यायचा आहे. एक ते दीड मिनिटांनी गॅसची फ्लेम बंद केली. वरून आता विलायची पावडर घालायची. एक छोटा चमचा विलायची पावडर घालून छान असं मिक्स करून घ्यायचं. तर गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त आपला हलवा तयार झाला आहे. यानंतर कारलं फ्राय करण्याकरता कारल्यातील बिया काढून अशा पद्धतीने उभे पातळ काप कापून घेतलेत. या कारल्यामध्ये एक चमचाभर मीठ घालायचं. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं. आपल्याला ह्या कारल्याचा कडवटपणा कमी करायचा आहे, त्याकरता यावरती झाकण ठेवून एक दहा मिनिट कारलं असंच ठेवायचं. दहा मिनिटांनी यावरती झाकण काढायचं आणि या कारल्यातील पाणी आपल्याला पिळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने यातील पाणी पिळून काढलं की या कारल्याचा कडवटपणा देखील कमी होतो. मला मार्केटमध्ये हिरवं कारलं काही भेटलं नाही, त्यामुळे मी हे वापरलं आहे. तुम्ही हिरवं देखील कारलं वापरू शकता. तर याच पद्धतीने सर्व कारल्यामधील असं पाणी काढून घ्यायचं.
हे खाली जे पाणी उरलंय हे अतिशय कडू असतं, हे फेकून द्यायचं. यानंतर या कारल्याला अगदीच थोडंसं मीठ घालायचं, पाव चमचा हळद घालायची, एक छोटा चमचा धना पावडर, एक छोटा चमचा लाल तिखट, एक मोठा चमचा तांदळाचं पीठ घालायचं. याने हे कारले अतिशय कुरकुरीत होतात. दोन चमचे बेसन पीठ घालायचं. घातलेले सर्व साहित्य या कारल्याला छान असं लावून कोट करून घ्यायचं. यानंतर हे कारले आपल्याला लगेचच फ्राय करून घ्यायचे. त्यासाठी गॅसवरती कढईमध्ये तेल चांगलं गरम करून घेतलंय. यामध्ये आता थोडे थोडे हे कारले सोडायचे आणि एक ते दीड मिनिटांनी असं हलवून घ्यायचं. सुरुवातीला गॅसची फ्लेम मोठी करायची. कारलं तेलात टाकल्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि अगदीच असं कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं. आता हे कारले आपण काढून घेऊयात. अगदीच कुरकुरीत असे कारल्याचे काप तयार झालेत. तर हे कारल्याचे काप अजिबात कडू लागत नाही. याचप्रमाणे उरलेले सर्व कारल्याचे काप मी तळून घेते. एक साथ एकदम जास्त देखील कारलं तुम्ही तळू शकता. फक्त सुरुवातीला गॅसची फ्लेम मोठी करून तेल चांगलं गरम करून घ्यायचं. त्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची, अधूनमधून चमच्याने हलवून घ्यायचं. दुसरी बॅच देखील आपली तळून झाली, काढून घेऊयात. दोन कारल्यांमध्येच भरपूर असे कारल्याचे काप तयार झाले. यानंतर आपला झटपट अशी सोयाबीनची भाजी तयार करायची. त्याकरता गॅसवरती पॅनमध्ये तीन ते चार ग्लास पाणी घातलेत. अर्धा छोटा चमचा मीठ घालायचं. पाण्याला उकळी आल्यावर अर्धी वाटी सोयाबीन घालायचं. यानंतर झाकण न ठेवता हे सोयाबीन आपल्याला चार ते पाच मिनिट या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचे. एकूण पाच मिनिट हे सोयाबीन मी पाण्यामध्ये शिजवून घेतलेत. आता हे आपल्याला काढून घ्यायचेत. हे सोयाबीन चांगले शिजलेले आहे, त्यामुळे काढल्यानंतर लगेचच थंड पाण्यामध्ये काढून घ्यायचे, कारण आपल्याला याची कुकिंग प्रोसिजर लगेच थांबवून घ्यायची. छोट्या आकाराचे सोयाबीन वापरत असाल तर असे शिजवून घ्यावे लागत नाहीत. गॅसवरती पॅनमध्ये एक चमचाभर बेसन पीठ घालायचं. हे बेसन पीठ आपल्याला आता छान असं तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचं. या बेसनामुळे आपल्या ग्रेव्हीला एकदम दाटसरपणा येतो. ग्रेव्हीसाठी वाटण बनवण्याकरता मिक्सरच्या भांड्यात दोन चमचे भाजलेले खोबरं, एक इंच अद्रकचा तुकडा घालायचा, दोन चमचे बारीक कापलेली कोथिंबीर घालायची. आता हे पाणी न घालता असंच वाटायचं. थोडंसं जाडसरच असं वाटून घेतलंय. तर हे आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. आठ ते नऊ काजू पाण्यामध्ये छान असे दहा ते पंधरा मिनटं भिजवून घेतलेत. आता हे मिक्सरच्या भांड्यात घालून एकदा असंच फिरून घ्यायचं. यात भाजलेले बेसन घालून थोडंसं पाणी घालून छान अशी ग्रेव्ही वाटून घ्यायची. एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. यानंतर या थंड पाण्यात घातलेले सोयाबीन असे पिळून घ्यायचे. याच पद्धतीने सर्व सोयाबीनमधील पाणी मी काढून घेते.
आता सोयाबीनची भाजी बनवण्याकरता गॅसवरती पॅनमध्ये दोन चमचे तेल घातलं. यामध्ये आता हे सोयाबीन घालायचे आणि छान असे तीन ते चार मिनिट परतून घ्यायचे. असे सोयाबीन तेलात परतून घेतल्यामुळे त्याला असा मस्त असा खमंगपणा येतो आणि भाजीत घातल्यानंतरही सोयाबीन चवीला एकदम छान लागतात. तर परतवलेले हे सोयाबीन आता काढून घेऊयात. याच उरलेल्या तेलात पाव चमचा जिरे घालायचे. दोन मोठे आकाराचे टोमॅटो बारीक कट केलेले यामध्ये घालायचे. आठ ते नऊ कढीपत्त्याची पानं घालायची. आता हा टोमॅटो छान असा तेलात मऊसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो मऊसूद शिजण्याकरता आणि भाजीला आपल्याला जेवढं मीठ पाहिजे तेवढं लगेचच यामध्ये घालून घ्यायचं. आता अधूनमधून हलवत हा टोमॅटो एकदम मऊसूद असा शिजवून घेऊयात. साधारण तीन मिनिट हा टोमॅटो शिजवून घेतला आहे. आता यामध्ये खोबऱ्याचं वाटण घालायचं. एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद घालायची, एक चमचा धना पावडर घालायची. आता हे घातलेले सर्व साहित्य या तेलामध्ये छान असं दीड ते दोन मिनिट परतून घ्यायचं. भाजीला जर तुम्हाला एकदम लालसर अशी तरी आणायची असेल तर इथे काश्मीरी लाल तिखट तुम्ही घालू शकता. आता आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी घालायचं. जी काजूची पेस्ट बनवली होती ती देखील घालून घ्यायची. आता मिक्सरच्या भांड्यात थोडंसं एक ग्लासभर पाणी घातलं आहे, ते देखील यामध्ये घालून घेतलं आहे. आता ही भाजी एकदा हलवून घ्यायची. सोयाबीन आपण पहिले शिजवून घेतलं आहे, त्यामुळे एकदम जास्त पाणी घालायचं नाही. आता या ग्रेव्हीला चांगली उकळी येऊन द्यायची. उकळी आल्यावर यामध्ये सोयाबीन घालायचं. सोयाबीन घातल्यावर ही भाजी एकदा हलवून घ्यायची. तुम्हाला जर मीठ कमी वाटत असेल तर इथे तुम्ही चवीनुसार मीठ घालून घ्या. आता ही भाजी मंद गॅसवरती सात ते आठ मिनिट शिजवून घ्यायची. भाजी शिजल्यानंतर यावरती बारीक कापलेली कोथिंबीर घालूया. तर तयार आहे आपले सोयाबीनची झटपट अशी भाजी. यात आपण जास्तचं वाटण घातलं नाही तरी देखील ग्रेव्ही एकदम अशी घट्ट झालेली आहे, एकदम पाणी पाणी देखील झालेली नाही. तुम्ही इथे पाहू शकता. चवीला सुद्धा ही भाजी खूप छान लागते. यानंतर आपल्याला तांदूळच्याची भाजी बनवायची. तांदूळच्याची भाजी स्वच्छ निवडून डबल पाण्याने धुवून घेतली. गॅसवरती कढईमध्ये एक चमचा तेल गरम करून पाव चमचा जिरे घातलेत. दोन चमचे मूग डाळ दहा मिनिटांपूर्वी पाण्यामध्ये भिजत ठेवली होती, तर आता यातील पाणी काढून टाकायचं. मूग डाळ आता तेलामध्ये घालून घ्यायची. सोबतच एक चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा घालायचा. मूग डाळ आणि हिरव्या मिरचीचा ठेचा तेलात चांगला परतून घ्यायचा. तांदूळच्याची भाजी बनवताना आपण त्यामध्ये कांदा घालतो, तर आपण ही अशी मूग डाळ वापरून तांदूळच्याची भाजी बनवणार आहोत. एक ते दीड मिनिट हे परतून घेतलं. आता यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली तांदूळच्याची भाजी घालूयात. ही भाजी एकदम कोवळी असल्यामुळे थोडंफार देठाचा भाग देखील मी घेतला आहे. शिजल्यानंतर ही भाजी कमी होते, त्यामुळे सुरुवातीलाच यामध्ये मीठ घालायचं नाही. अशा पद्धतीने ही भाजी तेलामध्ये परतून घ्यायची, म्हणजे ही कमी होते आणि याला एक खमंगपणा येतो.
तेलात अशी भाजी परतवल्यामुळे चवीला खूप छान लागते. आता चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं. पुन्हा एकदा ही भाजी अशी हलवून घ्यायची. भाजी शिजवताना यामध्ये पाणी घालायची गरज नाही, याला अंगचंच पाणी सुटतं. भाजी हलवून घेतली. आता पाच ते सात मिनिट अशी भाजी शिजवून घेतली. अधूनमधून एक ते दोन वेळा ही भाजी मी हलवून घेतली होती. आता पुन्हा एकदा ही भाजी अशी हलवून घेतली. तुम्ही पाहू शकता याला भरपूर असं पाणी सुटलंय. यातील पाणी आटेपर्यंत मंद गॅसवरती भाजी शिजवून घेतली. तर हे शिजली का नाही हे पाहण्याकरता मूग डाळ हातावरती अशी दाबून पाहायची. तर मस्त अशी हिरवीगार आपली तांदूळच्याची भाजी तयार आहे. यासोबत भात, खमंग असं फोडणीचं वरण आणि चपाती बनवलेली आहे. हा लाल भोपळ्याचा हलवा आता थंड झालाय, तर तुम्हाला इथे मी चमच्याने काढून दाखवते. मस्त असा दाटसर तयार झालाय. तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये अशी ही संपूर्ण कांदा लसूण विरहित सात्विक थाळी नक्कीच बनवून पहा. करायला वेळही जास्त लागत नाही. तर परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.